ओबीसी समाजाचे विविध प्रश्न अडीअडचणी सोडवतानाच त्यांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश सचिव राहुल काटकर यांनी दिली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक, देवपुष्प फाउंडेशन स्वराज प्रतिष्ठानचे संस्थापक तथा भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव युवा नेते राहुल काटकर यांचा नुकताच वाढदिवस साजरा करण्यात आला. यानिमित्त राजकीय, सामाजिक क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्रपरिवाराकडून त्यांच्यावर अभिष्ट चिंतनाचा वर्षाव करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनंही राहुल काटकर यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच त्यांची भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते शाल तसंच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तत्पूर्वी इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून राहुल काटकर यांच्या एकूणच कार्याचा आढावा घेतला. यावेळी राहुल काटकर यांनी या सत्काराबद्दल इन सोलापूर न्यूज परिवाराचे मनापासून आभार मानले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यावर जो विश्वास दाखवला आणि जी जबाबदारी दिली ती समर्थपणे पार पाडताना ओबीसी समाजातील सर्व घटकांना न्याय देण्यासाठी विशेष प्रयत्न करू असा संकल्प वाढदिवसानिमित्त व्यक्त केला.
मी माझ्या वाढदिवसानिमित्त आदरणीय लोकप्रिय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासासा विश्वासास पात्र होण्यासाठी मला भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिवपद जे देण्यात आलेलं आहे त्याच्यासाठी मी अहोरात्र आता कष्ट घेऊन ओबीसींच्या ज्या अडचणी आहेत व ओबीसींना वारंवार जे शासनाकडून येणाऱ्या स्कीम असतील किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या शासकीय सुविधा असतील त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी कसं दूर करता येतील आणि त्यांचे सगळं सुलभ प्रणालीमध्ये ओबीसींसाठी सुविधा कसं उपलब्ध करून देण्यात येतील याच्याबद्दल मी आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा दौरा करून सर्वप्रथम त्या सगळ्या ओबीसींच्या मागण्या मी माझे नेते, माझे मार्गदर्शक आदरणीय श्रीकांत भारतीय साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्राचे आमचे प्रदेशाध्यक्ष ओबीसीचे संजय गाते साहेब यांच्यामार्फत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवणार आहे.
आपल्या सामाजिक राजकीय वाटचालीत इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांचं खूप मोठं योगदान असून त्यांच्यामुळंच आपण आज इथंपर्यंत जिद्दीनं, आत्मविश्वासानं, चिकाटीनं वाटचाल करू शकलो असं राहुल काटकर यांनी आवर्जून सांगितलं. दरम्यान यंदाच्या वर्षीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जॉब फेअरचं आयोजन करण्यात येणार असून देवपुष्प फाउंडेशनच्या माध्यमातून महिला उद्योजिका घडवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार असल्याचंही भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव तथा देवपुष्प फाउंडेशन स्वराज प्रतिष्ठानचे संस्थापक राहुल काटकर यांनी सांगितलं.
यावर्षी देखील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जॉब फेअर घेण्याचा माझा संकल्प आणि मानस देखील आहे. आता कंपन्यांशी माझं बोलणं चालू आहे की जास्तीत जास्त मी सोलापूरमध्ये कसं लोक युवकांना नोकरी दे देता येईल याचा यासाठी प्रयत्न करत आहे. त्यासोबतच महिला उद्योजक घडवण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. देवपुष्प फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बरेच आम्ही शिबिर राबवणार आहे आणि नोकरी मिळावा हे माझं सर्वप्रथम त्याच्यामध्ये कार्य असणार आहे. का तर फडणवीस साहेबांचं ध्येयच तो आहे की महाराष्ट्रातील तरुण हा बेरोजगार म्हणजे राहिला नाही पाहिजे, प्रत्येकाला हाताला काम मिळालं पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, तो उद्योजक झाला पाहिजे आणि महाराष्ट्र आपला सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. त्यासाठी मी नक्की प्रयत्न करत राहणार.
यावेळी वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, रविकांत बगले, राजू गायकवाड, दिनेश शिंदे, बाबू चिप्पा, मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.